जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे देऊ? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? कंस मामाने सात मारिले, कंस मामाने सात मारिले, आठवा कुठे ठेवू? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? भरली यमुना पूर भयंकर, भरली यमुना पूर भयंकर, तरुणी कसा जाऊ? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? वसुदेव म्हणे देवकीला, वसुदेव म्हणे देवकीला, कसा ग तुझा भाऊ?
पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने कुंभमेळा पाहू. पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाय कुठे ठेवू? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ? पाण्यातूनी बाळ कसा नेऊ? पाण्यातूनी कृष्ण कसा नेऊ?